सावकारी परवाना नसताना भरमसाठ व्याजानं रक्कम देऊन आर्थिक परिस्थितीचा गैरफायदा घेत असल्याप्रकरणी पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणी हातकणंगलेच्या सहकारी संस्था उपनिबंधक कार्यालयातील मुख्य लिपिक सुरेश नाईक यांनी इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे.
इचलकरंजीतील पुष्पा मेटे, सचिन मेटे, सतीश मेटे, अनुराधा मेटे आणि अनुपमा मेटे हे बेकायदेशीरपणे सावकारी व्यवसाय करत असल्याची तक्रार दीपक ढेरे यांनी जिल्हा उपनिबंधकांकडे केली होती. त्याच्या चौकशीनंतर गुन्हा दाखल करण्याचे आदेश सहकारी संस्था उपनिबंधक कार्यालयातील मुख्य लिपिक सुरेश नाईक यांना दिले होते. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या कालावधीत ढेरे यांनी मेटे कुटुंबियांकडून एकूण सत्तावीस लाख रुपये व्याजानं घेतले होते. त्या बदल्यात त्यांनी मुद्दल सत्तावीस लाख आणि चार लाख सतरा हजार व्याज असे एकूण एकतीस लाख सतरा हजार रुपये परतफेड करूनही आणखी पाच लाख रुपयांची मागणी करत रक्कम न दिल्यास घेतलेल्या कोऱ्या धनादेशाच्या आधारे खोट्या केसेस दाखल करण्याची धमकी मेटे देत होते. ढेरे यांनी पाच लाख न दिल्यानं त्यांना नोटिसाही पाठवून फौजदारी केसेस दाखल केल्या आहेत. एकूणच मेटे कुटुंबियांनी संगनमत करून ढेरे यांना व्याजानं रक्कम दिली आणि मुद्दल व्याज परतफेड करूनही आणखी पाच लाख रुपये मागणी करत नोटिसाही दिल्या आहेत. त्यामुळं सावकारी परवाना नसताना मेटे कुटुंबियांनी भरमसाठ व्याजानं रक्कम देऊन ढेरे यांच्या आर्थिक परिस्थितीचा गैरफायदा घेत असल्याप्रकरणी नाईक यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात पाच जणांच्या विरोधात फिर्याद दिली आहे.